नमस्कार, चला तर मग आज आपण चुलीवर धपाटे बनवणार आहोत. गॅसवरल्यापेक्षा चुलीवर खूप छान लागतात, चुलीवरच्या खूप छान चविष्ट लागतात. एरवी तुम्ही भोपळ्याच्या वगैरे धपाट्या खाल्ल्याच असाल, पण मी आज काकडीचे धपाटे बनवणार आहे. त्यासाठी मी काकडी खिसून घेतलेली आहे. हे पहा, काकडीचं खिस आहे हे. चला तर मग पुढची रेसिपी पाहूयात आपण. त्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, स्वच्छ धुवून त्याचे देठ काढून मी मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे मी. आपण याची पेस्ट करून घेणार आहोत. झालेली आहे. त्यासाठी मी कोथिंबीरही घेतलेली आहे. तर हे पीठ आहे, ह्याच्यामध्ये ज्वारीचं, गव्हाचं आणि थोडंसं बेसनचं पीठ मिक्स आहे. ज्वारीचं जास्त प्रमाणात आहे. आता यामध्ये मी हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेत आहे. त्यामध्ये मी ओवा टाकत आहे. ओवा मी हातावर चोळून टाकत आहे. हे लसणाच्या पाकळ्या आहेत, ते मी वाटून टाकणार आहे बारीक. हे पहा, तर आपण हळद टाकून घेऊया. त्यावर चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. जिरे टाकणार आहे मी आता, अख्खे जिरे टाकलेले आहेत. त्यामध्ये कोथिंबीर टाकूयात. आपण बारीक स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. हे सगळे एकत्र मिक्स करून घेऊयात अगोदर. सर्व मिक्स झाल्याच्या नंतर आपण हे काकडीचं खीस केलेला आहे त्यामध्ये मिक्स करून घेऊयात. हे पूर्ण मी काकडीच्या खिसामध्ये आपण हे पीठ मळून घेऊयात. यामध्ये पूर्ण हे पहा, मी दुसरं पाणी वगैरे काही टाकलेलं नाही आहे, त्या खिसामध्येच हे केलेलं आहे. काकडीला भरपूर प्रमाणात पाणी असतं. चला तर मग आता मी पोळीपाट घेऊन त्याच्यावर एक कपडा घेतलेला आहे ओला करून, त्यावरती आपण गोल गोल थापटून घेऊयात. तवा ठेवलेला आहे गरम करायला चुलीवरती.
हे पहा, यावरती आपण टाकून घेतलेला आहे. तवा गरम झालेला आहे. जे छिद्र केलेले आहे त्यामध्ये तेल सोडून घेतलेलं आहे. ते आपण पलटून घेऊयात. पाहू शकता, दिसायला खूप छान दिसत आहे. कोणाकोणाला आवडते मग काकडीची धपाटे? या पद्धतीने नक्की ट्राय करा एकदा.
हे पहा, दोन्ही साईडनी मी भरपूर प्रमाणात तेल लावून धपाटे भाजून घेतलेली आहे. छान भाजलेली आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. धन्यवाद.